नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीमधील जर्मनी गँग यांनी भर चौकात वाढदिवस साजरा केल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी इचलकरंजी येथील जर्मनी गँगवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस ठाणे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं इचलकरंजी येथील जर्मनी गँगचे सदस्य यांना स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर येथे आणून चांगली समज देण्यात आली. त्याप्रमाणे जर्मनी गँग यांनी ज्या ठिकाणी केक कापला होता त्या ठिकाणी त्यांना नेऊन त्यांच्याकडून पुन्हा असं कृत्य होणार नाही याबाबत त्यांना समज देण्यात आली.
आम्ही इचलकरंजीमधील जर्मनी गँग संबंधित होत आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरे करून दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. त्याकरिता कोल्हापूर LCBवाल्याने आम्हाला बोलावून चांगलीच समज दिली आहे. इथून पुढं आम्ही व्हिडिओ कोणी करणार नाही.
तुम्ही पण करू नका आणि प्रसारित करू नका व्हिडिओ, ही नम्र विनंती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.